पडे कोण आहे?
संग्रामनगर गटात कोण होतं? जिल्हा गटाला, हा गटाला, हा नारनगर.
सुषमा नारनवर विजय झाल्या. जिल्हा परिषद गट संग्रामनगर. पंचायत समितीला ज- झंजे आणि अं, हा युवराज झंजे आणि अं, निशा गिरमे. निशा गिरमे.
निशा किशोर गोंधळ. युवराज झंझे परत इकडे आलता का? होय.
हम्म?
युवराज राष्ट्रवादीकडे आला का युवराज झंझे?
राष्ट्रवादी. आणि नाही मला घेऊन जावं म्हणजे भाजपच्या कार्यक्रमाला गाडी जाऊन आलो.
पहिलं भाजपकडे होतं. युवराज भाजपकडे होतं का?
तुमचं आता चार्जिंग संपलं, ह्याचं बी संपलं, त्याचं बी संपलं.
हा हा आलेला, हा बरोबर.
मस्त पंचवीस तीस हजार लोकांनी बघितलं. आलं की त्याच्या येतं की दीडशे सबस्क्रायबर वाढले. झालं शंभर राहिले तेवढे संध्याकाळपर्यंत करून द्या मला सगळ्यांना सांगा करा, म्हणजे माझं अर्निंग चालू होतं.
आपले व्ह्यूज किती काही? होय.
हा, माझं वॉच टायमिंग सगळं झालेलं आहे. जवळजवळ साडेनऊ तास हजार तास झाले माझं वॉचिंग. अडीच अडीच लाखाच्या वर गेले.
आईच्या गावात सांगू पोराला आज सगळे मोबाईल घेतो ना.
तेवढे शंभर सबस्क्रायबर, तेवढे शंभर करून द्या मध्ये. बागेवाडी पवार.
माझ्याकडे मी आपली नगर परिषदच्या वेळेस
तेराच दिवसात माझा साडेचार हजार तास झाले वॉचिंग करून, तेराच दिवसात. मला निनाद पाटील म्हणलं होतं पवार.
हे कुठे घेतलं?
हे स्वतः प्रिंट केलंय आपण, आपलं प्रिंटिंगचं दुकान आहे, टी शर्ट प्रिंटिंग वगैरे वगैरे.
नाही, आमच्या गावाचं काय रेट? काय रेट?
हे स्वतः केलंय. ते बूम सुद्धा मी बनवला हातानं. एकच कुठं आणतात तीन हजाराचा लोक चालवायला.
आम्ही बी घरीच तयार केलं, आम्ही घरीच तयार केलं.
हा, साधा माईक आहे ती आणि त्याला बूम कॅनव्हास लावून बनवलाय आणि वायरलेस बी आहे आणि वायर बी आहे.
नंबर सांग
त्यात एक माईक वायरलेस टाकलाय, ती चालू करून त्यात वरचं टॉपन काढून ठेवायचं चालू.
तुमचा नंबर.
सत्याहत्तर एकवीस अठ्ठ्याऐंशी दहा अकरा. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी वेळापूर जिल्हा परिषद आणि
जावा की.
वेळापूर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती गण असेल व यशवंतनगर पंचायत समिती गण असेल, याचा निकाल आपल्या समोर अगदी पाचच मिनिटात या ठिकाणी येतो आहे. जे कोणी आपला चॅनल लाईव्ह बघत आहेत त्या सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपण अद्यापही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर Swarajyher न्यूज, खबर गावाची बातमी आपल्या कामाची, आपल्या खरं खोटं आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, याच दृष्टिकोनातून आपल्याला लाईव्हच्या दृष्टिकोनातून आम्ही या सर्व बातम्या दाखवत आहोत. तरी सर्वांनी हा चॅनल सबस्क्राईब करून घ्यावा ही नम्र विनंती.
आठ तेरा होते, आठ तेरा, आठ तेरा.
आतापर्यंत सात पाच म्हणजे सात पंचायत समिती सदस्य व पाच जिल्हा परिषद सदस्य हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत, तर पाच पंचायत समिती सदस्य व एक जिल्हा परिषद सदस्य हा भारतीय जनता पार्टीचा निवडून आलेला आहे. थोड्याच वेळात वेळापूर जिल्हा परिषद गट व दोन्ही पंचायत समिती गणाचा निकाल आपल्या हाती येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Swarajyher.
दोघांच्या हजाराच्या वर गेली लाईव्ह. ऐन मध्येच नेटवर्क त्या जिओनं गंडवलं, जिओनं नेटवर्क गंडवलं आणि काय सगळं.
हा, जिओचं राव सकाळी चालत होतं.
सकाळपासून आमचं कोणाचंच चाललं ना नीट लाईव्ह.
माझं तर दोन नंतर चालू झालं.
सोडत नाही का?
हा हा तिथं जे प्रेसवाले आहेत का नाही, प्रेस पत्रकार जे शासकीय बोर्डावरती आहेत, म्हणजे कलेक्टरने एक लिस्ट दिलेली असते. त्या लिस्टमध्ये जर त्या पत्रकाराच्या चॅनलचं नाव असेल, त्यातला एकच प्रतिनिधी फक्त आत असतो.
कत्ते
त्याला पण ते ओळखपत्र काढावं लागतं अर्ज करून तहसीलला, मग ते आत असतो, आम्ही बाहेर असतो.
माझा ते आता
नाही, त्यातला एक एक प्रतिनिधी फक्त. ते बी लाईव्ह मस्त दाखवता येत नाही, फक्त जे नोटवर येते तेच वाचून सांगायचं. पण ते कशी कशी
दोन्ही पण काय हो?
सोबत व्यवस्था
व्हिडिओ सेव्ह करावा लागेल.
सोबत सोबत व्यवस्था केली.
पंचवीस हजार प्लस व्ह्यूज गेला.
काय दिसतंय?
मला फक्त शंभर सबस्क्रायबर कमी पडतील बघा ते आजच दोन.
ठेवा काही.
तुम्हाला कुठं कोण ग्यारा सोबत ग्यारा
हो, आठशे पन्नास झाले.
सोबत का पुस्तक आहे नाही तो.
सकाळपासून तुम्हीच खाय.
वीस हजार.